कांदा शेती करत असताना उपलब्ध जमिनीची योग्य प्रकारे चाचपणी केल्यास पुढील नियोजन उत्तमरित्या आखता येतं. जमिनीमध्ये असणारे सेंद्रिय घटक उत्तम प्रमाणात असल्यास कांदा पीक भरघोस येतं. शेतकरी बांधवांना या संदर्भातील माहिती उपलब्ध करून देणारा Mahadhan प्रश्न शृंखलेतला हा एक महत्त्वाचा प्रश्न. कांदा पिकाच्या वाढीसाठी जमिनीची पूर्व मशागत आणि रानबांधणी कशी करावी?
होय होय, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, कांदा पिकाच्या जोमदार वाढीसाठी मध्यम भारी जमीन असल्यास लोखंडी नांगराने ती पंधरा ते वीस सेंटीमीटर खोल नांगरणी करून घ्यावी. नंतर दोन ते तीन कुळवाच्या पाळ्या देऊन मोठी ढेकळे फोडून जमीन भुसभुशीत करून घ्यावी. हेक्टरी त्यानंतर आपल्याला पंचवीस टन चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत कुळवणीद्वारे जमिनीमध्ये मिसळून घ्यावं. खरीप हंगामामध्ये गादी वाफ्यावरच लागवड करावी. मध्यम भारी आणि भुसभुशीत किंवा नदीकाठच्या पोयट्याच्या जमिनीत रबी हंगामात सपाट वाफे पद्धतीने कांद्याची लागवड करावी, कारण अशा वाफ्यातून सरीवरंबा पद्धतीपेक्षा तीस टक्के रोपे जास्त लागतात आणि मध्यम व सारख्या आकाराचे आपल्याला कांदे मिळतात. दीड ते दोन मीटर रुंद आणि चार ते सहा मीटर लांबीचे सपाट वाफे तयार करावे. वाफ्याची लांबी जमिनीच्या उताराच्या आडव्या दिशेने असावी. जमीन जास्त चढ उताराची असल्यास दीड बाय तीन मीटर आकाराचे लहान वाफे तयार करावे. आणि जर ठिबक, तुषार सिंचन वापरत असाल तर पाणी देण्यासाठी रानबांधणी वेगळ्या प्रकारे करावी लागते. म्हणजे एकशे वीस सेंटीमीटर रुंद, चाळीस ते साठ मीटर लांब आणि पंधरा सेंटीमीटर उंचीचे गादीवाफे ट्रॅक्टरला जोडता येणाऱ्या सरी यंत्राच्या साहाय्याने तयार करावे. सरी यंत्राचे फाळाची दोन टोके एकशे पासष्ट सेंटीमीटर अंतरावरती कायम करून ट्रॅक्टर चालवला तर एकशे वीस सेंटीमीटर रुंदीचा गादीवाफा तयार होतो. वाफ्याच्या दोन्ही कडेला पंचेचाळीस सेंटीमीटर रुंदीच्या दोन सऱ्या तयार होतात. या जागेचा उपयोग फवारणी करणे, गवत काढणे, पिकांचं निरीक्षण करण्यासाठी आपल्याला करता येतो. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.